वाढवण बंदराच्या विकासामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारचा 26% वाटा आहे. उर्वरित वाटा हा केंद्र सरकारचा आहे. या बंदराचा ड्राफ्ट 20 मीटर एवढा आहे, जो आपल्या देशात अन्य कोणत्याही बंदरात एवढा ड्राफ्ट नाही. त्यामुळे या बंदराच्या विकासानंतर भारत देश जगात पहिल्या 3 क्रमांकावर पोहोचण्यास मदत होईल, असे विश्वासपूर्ण उत्तर राज्याचे बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी विधानसभेत दिले. आमदार संजय पाटील यांनी वाढवण बंदर आणि रस्ते विकास या संदर्भात विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता. याविषयी बोलताना मंत्री नितेश राणे म्हणाले, नॅशनल हायवेच्या माध्यमातून तसेच उद्योग विभागाच्या माध्यमातून या भागात रस्ते विकास केला जात आहे. JNPTच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर विकास कामे केली जात आहेत. तिसरी मुंबई उभी करण्यासंदर्भात ही सरकारची महत्त्वाची भूमिका आणि मोठ्या प्रमाणात विकास केला जात आहे. या संदर्भात संबंधित खात्याचे मंत्री योग्य पद्धतीने उत्तर देत आहेत. मात्र त्याचवेळी वाढवण बंदरामुळे अधिक विकासाची गती वाढणार आहे आणि देशही जागतिक पातळीवर तिसऱ्या क्रमांकापर्यंत नेण्याची क्षमता या वाढवण बंदराची आहे, अशी माहिती मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी विधानसभेत दिली.
साहेबांनी जो विचारलेला प्रश्न आहे, आमचे मंत्री महोदय चांगलं उत्तर देत आहेत, पण माहितीसाठी की हा आपला वाढवण बंदर 26% वाटा साहेब आपल्या राज्य सरकारचा आहे आणि उर्वरित वाटा केंद्र सरकारचा आहे. म्हणजे जसं आपण बोललात की तिसरी मुंबई बसवण्याच्या दृष्टिकोनातून आपण विकास मोठ्या प्रमाणामध्ये करतोय. कालही त्या संबंधित महत्त्वाचा जो JNPTचा रस्त्याचा आपण उल्लेख केला, नॅशनल हायवेच्या माध्यमातून रस्ते बनतायत, उद्योग खातं त्याच्यामध्ये आहे. 20 मीटरचा ड्राफ्ट जो आपल्या देशामध्ये आता कुठेच नाही, मुंद्रामध्ये 17 मीटरचा ड्राफ्ट आहे. या वाढवण पोर्टच्यामुळे 20 मीटरचा ड्राफ्ट होईल आणि आपण पहिल्या 3 क्रमांक म्हणजे जगातल्या पहिले 3 क्रमांकामध्ये आपला भारत देश पोहोचेल एवढी क्षमता ह्या वाढवण पोर्ट बंदरामध्ये आहे.
Number 1 Nirdhar news, Mumbai.